बाजूला थांबायच्या. राजू नाना वाजगे आपल्या या ठिकाणी आगमन झालं, आपलं स्वागत. सन्माननीय जुन्नर तालुक्याचे आमदार अतुलशेठ बेनके साहेब यांच्या माध्यमातून आणि नागरिक सुविधेमधून हा 10 लक्ष रुपयाचा रस्ता या ठिकाणी मंजूर झालेला आणि त्याचा भूमिपूजन समारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. शिवतेज फार्मसाठी एक नारायणगाव आणि नारायणगावातील पंचक्रोशीतील अतिशय चांगल्या प्रकारची ही कंपनी शेतकऱ्यांसाठी काम करते आणि त्यांनी त्या ठिकाणी कोल्ड स्टोअर त्या ठिकाणी चालू केलेला आहे. त्या कोल्ड स्टोअरसाठी अतिशय हा रस्ता महत्त्वाचा आहे. कोल्ड स्टोरेज झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विविध मालांना त्या ठिकाणी ठेवण्यासाठी ही कंपनी ते आपलं गोडाऊन उभं करून देते आणि त्या गोडाऊनसाठी लागणारी जी लाईटची व्यवस्था आहे त्या लाईटच्या व्यवस्थेसाठी सुद्धा शिवतेज फार्म प्रोड्युसरचे सर्व कार्यकर्ते मंडळींनी आणि सर्व संचालकांनी त्या ठिकाणी आमदार साहेबांची भेट घेऊन त्या लाईटीचा प्रश्न सोडवण्यासंदर्भामध्ये एक विनंती केली होती आणि आमदार साहेबांनी सुद्धा त्या संदर्भामध्ये पाठपुरावा करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्या कोल्ड स्टोरेजकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्याला कोणत्याही प्रकारची लाईट नाही. आता आल्याच्या नंतर त्या संचालक मंडळाने ते सुचवलं तर त्यांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की मागाशीच आमदार साहेबांनी लाईटचा जो काही सर्वे आपल्याला करायला सांगितलं. घ्या, सत्कार समारंभ संपन्न करून घ्या. चला, महिला मंडळींना विनंती आहे, भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न होतो, पण आपल्याला पुढे भरपूर कार्यक्रम आहेत. यानंतर सन्माननीय सुजित भाऊ खैरे, अध्यक्ष ग्रामोन्नती मंडळ यांचा सन्मान या ठिकाणी शिवतेज फार्म प्रोड्युसर कंपनीच्या वतीने होतोय. सन्माननीय सोमनाथ भाऊ शिंदे, आपल्याला विनंती, आपण त्या ठिकाणी सन्मान करायचा आहे. यानंतर
मी अतुलशेठ बेनके यांचे आभार मानतो. सुजित भाऊ खैरे आमचे ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष यांचे आभार मानतो. शिवतेज फार्मर प्रोड्युसर कंपनीचा हा इथला प्रोजेक्ट बाळासाहेब ठाकरे स्मार्ट प्रोजेक्टच्या अंतर्गत आम्हाला एक 5 वर्षापूर्वी मंजूर झाला आणि कोरोनाच्या काळात काही अडचणी आल्या, त्याच्यामुळे हा प्रोजेक्ट एक 5 कोटीचा 10 कोटीच्या पर्यंत त्याचा वार्षिक खर्च झाला. त्याच्यानंतर राजकीय क्षेत्रामधले अतुल शेठला नेहमीच अवधूत शेठ बारवे यांनी 2-3 वेळा पाठपुरवठा केला आणि साहेबांनी एक DP मंजूर केली. आता हा रस्ताही पण मंजूर केला आहे आणि येणाऱ्या अडचणीमध्ये आम्हाला त्यांचं नक्कीच सहकार्य लाभेल, कारण की हा महाराष्ट्र राज्यातला पायलट प्रोजेक्ट आहे आणि या कार्यक्रमासाठी येणाऱ्या काळात 2 वर्षामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नक्कीच अतुल शेठ आमदार यांच्या बरोबर यांच्या संमतीनेच ते घेऊन येणार, नक्की मी ग्वाही देतो. कारण की आमचे जयेश दादा कोकणे यांचे ते सहकारी आहेत, नातलग आहे आणि आम्ही त्यांचे नातलग आहे. नक्कीच अतुल शेठ आमदार होतील आणि मुख्यमंत्री साहेबांना इथे घेऊन येतील, की त्यांनी आम्हाला ग्वाही द्यावी. नक्की दमदार आमदार अतुल दादा.